गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज तुमचे परमभाग्य म्हणून हा अध्याय 8वा तुमच्या समोर आला आहे. हा अध्याय तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे, कारण या अध्यायामध्ये तुमच्यासाठी श्रीपाद प्रभूंकडून आशीर्वाद दडलेले आहे. हा अध्याय ऐकल्यानंतर तुमचे सर्व दुःख, चिंता सर्व काही नष्ट होईल आणि तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. अध्याय 8. श्रीपाद प्रभूंचा सद्गुरू श्री शिर्डी साईबाबाच्या रूपात अवतरित होण्याचा संकल्प. तिरुमलदास नावाचे श्रीपाद प्रभूंचे एक भक्त होते. एकदा ते श्रीपादांच्या मातामहाच्या घरी त्यांचे धुतलेले वस्त्र घेऊन गेले होते. सुमती महाराणीचे मामा श्री धरावधानी श्रीपादास कडेवर घेऊन खेळवीत होते. ते दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा अवधूता असा घोष करीत होते. त्यावेळी श्रीपाद केवळ 2 वर्षाचे होते. ते किलकारी करीत खेळत होते. ते नयन मनोहर दृश्य पाहून तिरुमलदासाच्या मुखातून अनायासेच श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबरा असे शब्द निघाले. श्री धरावाधानी तिरुमलदासांकडे वळून पाहिले. त्याचवेळी श्रीपाद नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असे म्हणाले. ते साक्षात पूर्वीचे दत्तप्रभू असून प्रस्तुत श्रीपाद श्रीवल्लभ आणि पुढे नृसिंह सरस्वती या रूपात अवतरित होणार याची सूचना त्यांनी आपल्या विशिष्ट लीलांनी सांगितली होती. श्रीपाद म्हणाले, आजोबा, नृसिंह सरस्वतीचा अवतार महाराष्ट्र देशात घेण्याचा माझा संकल्प आहे. तिरुमलदासासुद्धा महाराष्ट्र देशात येण्यास सांगत आहे. श्री धरावधानी अवाक झाले. तिरुमलदास म्हणाले, कुठल्याही जन्मी कोणत्याही रूपात असताना सदैव माझे रक्षण करण्याचा भार तुमच्यावर आहे. मला तुमच्या बाळकृष्ण रूपावर अतिशय प्रीती आहे. श्रीपाद म्हणाले, तिरुमलदासा, तू महाराष्ट्र देशात गाडगे महाराज या नावाने रचकुलात जन्म घेशील. दीन दुबळ्यांची, दलित व दुःखी जनांच्या सेवेने पुनीत होशील. सध्याच्या शिर्डी गावी साईबाबा या नावाने यवन वेशात माझा समर्थ सद्गुरू रूपात अवतार होईल.
तुला त्या अवतारात माझ्याकडून अवश्य अनुग्रहाची प्राप्ती होईल. तुला बाळकृष्ण रूपात अत्यंत प्रीती असलेले गोपाळ गोपाळा देवकीनंदन गोपाळा या नाममंत्राचा जप करशील. तुझ्या या शरीराच्या पतनानंतर अल्पकाळ हिरण्यलोकी राहून नंतर गाडगे महाराज या रूपात जन्म घेऊन लोकहित करता चांगले कार्य करशील. हे तुला माझे वरदान व अभयदान आहे. हा सुसंवाद चालू असताना श्री धरावधानी मायेच्या आवरणात होते. त्यांना या संवादातील काही कळाले नाही. सुमती महाराणीच्या हकेसरशी त्यांच्यावर असलेले मायेचे आवरण दूर झाले आणि श्रीपाद सामान्य बालक आहेत अशी त्यांची धारणा झाली. अध्याय 8वा समाप्त. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय 9वा. बाळ श्रीपादांच्या दुग्ध समस्येचे निराकरण आणि श्रीपाद हे श्री दत्त असल्याची पंचमहाभूतांकडून साक्ष. श्रीपाद प्रभूंच्या जन्मापासून त्यांना पुरेसे दूध मिळत नसे. सुमती महाराणी बाळास पुरेसे स्तनपान करू शकत नव्हती. त्यांच्या घरी एक गाय होती, परंतु ती त्यांच्या घरी असलेल्या काळ अग्निशमन दत्ताच्या नैवेद्यास पुरेल एवढेच दूध देत असे. बाकीचे आपल्या वासरास पाजीत असे. आपण आपल्या दिव्य आणि अपूर्व शिशूस पुरेसे दूध देऊ शकत नाही या विचाराने त्या सच्छिल्ल माता पित्यास वाईट वाटे. व्यंकटप्पा आणि नरसिंह वर्मा यांनी भरपूर दूध देणारी गाय अल्पराज यांना दान देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सारे व्यर्थ झाले, कारण दान स्वीकार न करण्याचे अप्पलराजांचे व्रत होते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी श्री श्रेष्ठी बापन्नाचार्युलूंकडे आले. त्यांनी एक शुभ लक्षणी गाय अप्पलराज शर्मांना देण्यास आपला मानस त्यांना सांगितला. श्री बाप्पन्नाचार्युलूंनी ती गाय आणून त्यांच्या गोट्यात बांधण्यास श्रेष्ठींना सांगितले. बाप्पन्नाचार्युलूंनी ती गाय जवयास गोदान देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते गोदान अप्पलराजांनी नाकारले. याच वेळी हिमालयातील सतोपत या गावातून श्री सच्चिदानंद नावाचे एक महात्मा पुढारी आले. ते कैवल्य शृंगी येथे असलेल्या श्री विश्वेश्वर प्रभूंचे शिष्य होते. श्री विश्वेश्वर प्रभू स्वतः पीठिकापुरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने असून त्यांच्या बाल्यरूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे असा आदेश श्री सच्चिदानंदांना झाला होता. त्यानुसार ते पीठिकापुरी आले होते. बापन्नाचार्युलूंनी त्यांचे उत्तम प्रकारे स्वागत केले. त्यांच्यापुढे बाळ श्रीपादांच्या दुधाची समस्या आली तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितले की अप्पलराज शर्मांनी गोदान घेतले पाहिजे. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभू असून व्यर्थ असलेल्या नियमांच्या बंधनात पडून गोशीर अर्पण करण्याचे कार्य हातून दडू नये.
ब्राह्मण सभेने श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्त असल्याचा पुरावा मागितला. श्री सच्चिदानंदांनी तुम्हास पंचमहाभूतांची साक्ष देतो असे ब्राह्मण सभेत सांगितले. यानुसार यज्ञ प्रारंभ झाला आणि त्याचवेळी भूमातेने साक्ष दिली. ती म्हणाली, श्रीपाद श्री दत्त असल्या कारणाने श्री अप्पलराज यांनी गोदान स्वीकारावे. श्वसुरापासून जावयास प्रीतीपूर्वक दिलेली वस्तू दान होत नाही. यज्ञ प्रारंभ झाल्यावर यज्ञस्थळ सोडून इतर स्थळी पाऊस पडत होता. ही दुसरी साक्ष होती. यज्ञातील हवीरभाग घेण्यास प्रत्यक्ष अग्निदेव आले आणि गोदान घेण्यात काही दोष नाही असे त्यांनी सांगितले. ही तिसरी साक्ष होती. यज्ञ मंडपाव्यतिरिक्त इतर स्थळी वायुदेवाने आपला प्रताप दाखविला. ही चौथी साक्ष होती. याचवेळी आकाशातून दिव्य वाणी झाली की श्रीपाद साक्षात श्री दत्त आहेत. ही पाचवी साक्ष होती. पंचमहाभूतांनी साक्ष झाल्यानंतर पिटिकापूरची ब्राह्मण सभा मौन झाली आणि अल्पराज यांनी गोदानाचा स्वीकार केला. अशा प्रकारे बाळक श्रीपादांच्या दुग्ध समस्येचे निवारण झाले. त्यामुळे सर्वजण आनंदित झाले. अध्याय 9 समाप्त. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. हा अध्याय ऐकणाऱ्या सर्वांवरती श्रीपाद प्रभूंची शेवटपर्यंत कृपा राहो. सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कुणीतरी श्रीपाद प्रभूंच्या भक्तीस लागेल आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. तुमचं एक शेअर कुणाला तरी नक्कीच मदत करेल. धन्यवाद.